कामगारांचा पी एफ, कामगारांची ग्रॅज्युटी.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतं मिळणार नाही?
अमर रमेश बोरकर, मी राहणारा मोराण्याचा आहे आणि गेल्या सोळा वर्षापासून जवाहर सूतगिरणीचा कामगार आहे. आणि आमची सध्या मी अपंग आहे, तरी बी मी तिथं सोळा वर्षापासून काम करतोय, करत होतो. आणि आता गेल्या दीड वर्षापासून आमची जवाहर सूतगिरणी बंद पडलेली आहे आणि त्या तो त्याच्यामुळे माझी स्वतःची परिस्थिती इतकी वाईट आहे की मला आज एक टायमाचं जेवणाची प पडलेली आहे आणि ही सगळी परिस्थिती माझ्यावर खूप बेताची आलेली आहे. आणि ती परिस्थितीसाठी गिरणी कामगार माझा कुणाल बाबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर गिरणी चालू करावी आणि मला जे पी एफचा माझा जो पैसा अटकलेला आहे तो माझा निघत नाही आहे. जर त्यांनी तो पी एफचा पैसा भरला तर मी तो रक्कम काढून माझं काही नाही उदरनिर्वाह करेल. तरी कुणाल बाबांनी लवकरात लवकर माझा पी एफचा पैसा जमा करावा याच्यासाठी मी आणि माझे सगळं कामगार इथं पी एफसाठी पी एफ भरणा करण्यासाठी आणि जे ग्रॅज्युटी आहे ग्रॅज्युटी पण जमा झालेली नाही आहे. त्याच्यामुळे जे या प दोन वर्षामध्ये जे आमचे कामगार रिटायर झालेले आहेत त्यांचे त्यांना पी एफ जमा नाही झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांची पेन्शन जमा होत नाही आहे. ते बिचारे कुठं कामाला सुद्धा जाऊ शकत नाही कारण त्यांची वय झालेली आहे. आणि तो पैसा जो जमा झालेला आहे त्यांनी जो कष्टाने वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून जो जमा झालेला आहे पी एफमध्ये तो सुद्धा मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आमच्यापेक्षा आम्ही तरी कुठेतरी काम करतोय, दोनशे रुपये रोजाने म्हणा, तीनशे रुपये रोजाने, पण जे रिटायर कामगार आहेत बिचारे ते कुठं कामाला पण जात नाही आहे. आणि सगळेच सगळ्यांचेच मुलं आई आईवडिलांना सांभाळतात असं नाही होत आपल्यामध्ये. त्यांची परिस्थिती एकदम हालाकीची आहे, तर त्यांना तर उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून त्यांचा बी पैसा कमीत कमी पी एफचा पैसा जर भरला गेला तर तो त्यांना पेन्शन चालू होईल आणि त्यांना काही ना काही हो त्यांना उदरनिर्वाह करायला प रक्कम मिळेल.